Good morning. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस जो आहे तो खूप आनंदाचा, आरोग्याचा आणि खूप चांगला जावो. आणि आजची आता वाजले सकाळचे नऊ आणि मी माझ्यासाठी थोडीशी कॉफी बनवत आहेत. नमस्ते, गुड मॉर्निंग. तर आता वाजले सकाळचे नऊ आणि आज वातावरणामध्ये खूपच थंडी आहेत आणि त्यात मी आज केस पण धुतलेले आहेत, कारण की चार पाच दिवसापासून मी बोलते की आज केस धुवू, उद्या धुवू, पण मग थंडीमुळं केस धुवा असं वाटतच नाही. तर मग मी आज फायनल आज केस धुतलेत आणि खूपच थंडी वाजते, तर त्याच्यामुळं म्हटलं चला तर मग थोडीशी आता आपण कॉफी बनवूयात. तर इथे मी आता कॉफी बनवत आहे. म्हणजे मी नेहमी नेहमी कॉफी नाही बनवत, पण मग असं एखाद दिवशी जर वाटलं की आपण कॉफी करून पिऊयात तर मग कॉफी बनवते. तर मी कॉफी बनवण्यासाठी इथे इथे एक कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात दोन चम्मच साखर टाकलेले आहेत. ही नेस्कॅफेची कॉफी पावडर आहे, तर मी ही नेस्कॅफेची कॉफी पावडर वापरत असते आणि तुम्ही पण ह्या नेस्कॅफे कॉफी करून बघा, खूपच छान लागते. तर साधारण एक चम्मच इतका आपण त्याच्यात टाकूयात. आणि हे बघा, इथे आपली कॉफी झालेली आहेत, म्हणजे व्यवस्थित उकळून झालेली आहेत. आणि मग त्याच्यामध्ये आपण दूध ओतूयात. पण मग जे हे दूध आहेत ते गरम दूध ओतायचं, कारण मी ते सकाळी गरम केलेलं होतं, मग मी आता तसं ओतते.
आणि याच्यामध्ये पण हे बघा, मी जेव्हा कॉफी प्यायला घेत होती ना तर तेव्हा माझ्या पायाजवळ येऊन हे दोन जे मांजराचे पिल्लं आहेत ते पण खूप गागत होते, कारण त्यांना पण भूक लागलेली होती. म्हणून म्हटलं चला मग त्यांना आपण आज दूध टाकून देऊया आणि नंतर मग मी कॉफी पिणार आहेत. म्हणजे मी मांजर वगैरे पाळलेलं नव्हतं, पण मग काल अक्षरशः माझा मुलगा जो आहे तो स्कूलमध्ये घरी येताना त्यांनी हे दोन मांजरीचे पिल्लं जे आहेत ते तो घेऊन आला. तर म्हटलं ठीक आहे चला मग त्यांना. आणि मग म्हटलं आता सर्व काम आवरलेलं आहे घरामध्ये. तर तुम्ही हे बघू शकता, माझ्या घरामध्ये मला ना खूप असा कढीपत्ता लागतो. तर मग मी माझ्या मुलीला इथे आमच्या शेजारीच आहेत ना कढीपत्ता आहे, तर मग मी बोलली की तू कढीपत्ता घेऊन ये. मग ती इतका सारा कढीपत्ता घेऊन आली आणि नंतर मग हा कढीपत्ता मी असा तोडून एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पॅक store करून ठेवत असते. तर हे बघा मित्रांनो, मी मी आत्ता असं अशा प्रकारे इथं कढीपत्ता जो आहे तो तोडून घेतलेला आहे. आणि मी कढीपत्ता कशा पद्धतीनं store करते म्हणजे तो जास्त दिवस टिकतो तो तुम्हाला तुम्हाला सांगत आहेत. तर हे बघा, हे एक तुमच्या घरामध्ये असं एक प्लॅस्टिकचं जा एक बाऊल बोला किंवा एक डब्बा असेल तर तुम्ही तो डब्बा घ्यायचा आणि त्या डब्यामध्ये आणि तो डब्बा शक्यतो व्यवस्थित धुवून आणि उन्हामध्ये सुकवून घ्यायचा. आणि मग नंतर त्याच्यामध्ये आपण असा कढीपत्ता जो आहे तोडलेला तो त्याच्यामध्ये ठेवूयात. हे बघा, अशा पद्धतीनं या डब्याचं झाकण पूर्ण पॅक करून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं तुम्ही हा जर हा कढीपत्ता जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि साधारण हा कढीपत्ता तुम्हाला एक महिना तरी अगदी व्यवस्थित आणि ताजा असतो, कारण की आम्हाला कारण की आपण प्रत्येक वेळेस भाजी करत असताना बाहेर जाऊन कढीपत्ता आणू शकत नाही. त्याच्यामुळे असा फ्रीजमधून फ्रीज खोलायचा आणि असा कढीपत्ता आपण फ्रीजमध्ये लगेच घेऊ शकतो आणि भाजीला टाकू शकतो. आणि हे बघा, आता मी इथे आली आहे बाहेर, कारण की आमच्या गोठ्यासमोर थोडीशी जागा पडलेली होती. तर म्हटलं मग मी माझ्या मिस्टरांना बोलली की थोडंसं मला रोटर करून द्या. मग तिथे मी थोडासा लसूण लावते आणि लसणाच्या साईडला एक दोन वाफे जे उरतील तर मग तिथे आपण बकऱ्यांसाठी थोडंसं दशरथ घास पण करूयात.
ते इथे एका साईडला रोटर करत आहेत आणि मी एका साईडला जी छोटी मका आहे ती मका तोडून घेत आहेत, म्हणजे रोटर एकसारखं व्यवस्थित होईल. आणि आता मी इथं आली आहेत गोठ्यामध्ये. तर गोठ्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे सर्व गायी ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा बसलेल्या आहेत, कारण त्यांचा चारा पाणी वगैरे सगळं करून झालेलं आहेत. आणि मग मी आता चालले इथे आहेत गवत कापायला.
आणि हे बघा मित्रांनो, आता मी इथे गवत कापण्यासाठी आली आहेत, कारण की सकाळी जर गवत कापून ठेवलं तर मग संध्याकाळी कुटी करण्यासाठी मग इतका त्रास वगैरे होत नाहीत. नाहीतर मग संध्याकाळी आयत्या वेळेस गवत कापायचं, घरी वाहून न्यायचं आणि मग कुटी करायची खूप त्रास होतो. त्यापेक्षा त्याच्यापेक्षा मग सकाळी सकाळी जर कापलं तर काम हे लवकर आवरतं. मिस्टर पण मग दोन वाजता ड्युटीवर जातात, मग ते पण बोलतात की म्हणजे मी जर गवत कापलं तर ते मला घेऊन जाण्यासाठी येतात. आणि मग आम्ही दोघे पण जे गिन्नी गवत आहे ते घरी वाहून नेतो आणि संध्याकाळी मग मी कुटी वगैरे गायींचं सर्व काही काम करून घेते.
आणि हे बघा इथे आता हिवाळ्या असल्यामुळं जे गिन्नी गवत आहेत ते लवकर वाढतच नाहीत, तर सगळं गवत खूपच बारीक बारीक आहेत.
केलं.
आणि तुम्ही इथे बघू शकता इथे मला लसूण आणि जो दशरथ घास आहे तो लावण्यासाठी साईडला रोटर केलेलं आहे त्यांनी. पण मग नंतर त्यांनी जो आमचा शेणाचा उखिरडा आहे तर त्याच्यामध्ये पण जे रोटर आहेत ते फिरवलं, कारण की याच्यामुळं काय होतं की ते शेण आहेत ना ते भुसभुशीत होतं आणि नंतर त्याच्यामधले जे किडे वगैरे आहेत तर तुम्ही इथं बघू शकता की जे किडे खाण्याचं काम आहेत या माझ्याकडे ज्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्या करतायत. तर अशामुळं काय होतं की जे तुमचं जे शेणखत आहे ते अगदी व्यवस्थित आणि भुसभुशीत राहतं. आणि हे बघा आता इथं वाजले आहेत चार आणि चार वाजता मग मी इथे कुटी करत आहेत गायींना चारा टाकण्यासाठी. तर मी कुटीमध्ये प्रामुख्याने आपलं सुपर नेपियर, रेड नेपियर, परत हुसाच्या बांड्या आणि थोडीशी मका अशा चार वस्तूंची, चार चाऱ्याची, चार प्रकारच्या चाऱ्याची मी इथे कुटी करत आहेत. तर हे बघा आता आपण कुटी करूयात. आणि इथे माझी आता कुटी करून झाली आहेत आणि मी सर्व ज्या गायींना आहेत चारा पण टाकलेला आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता सगळ्या गायी कशा व्यवस्थित खात आहेत.
अशा प्रकारे मी माझ्या व्हिडिओची एंडिंग इथे करत आहेत, कारण की आता व्हिडिओ जर काढायला गेलं तर खूपच मोठा होऊन जाईल, मग त्याच्यामुळे ठीक आहे इथेच, कारण की अजून पण खूप सारे माझे काम बाकी आहेत. म्हणजे जसं की गाईंना पाणी पाजायचं, परत त्यांचे दूध वगैरे काढायचे. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी <clears throat> माझं संध्याकाळचं रुटीन आणि सकाळचं रुटीन गायींचं स्पेशली तर नक्की तुम्हाला शेअर करेल. पण त्यापूर्वी मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.